Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विक्की गुरूंच्या चमत्कारी दरबारात लाखोंची गर्दी, भक्तांच्या समस्यांचे समाधान. mharalच्या सूर्यनगरात विक्की गुरूंचा चमत्कारी दरबार, भक्तांना चमत्कारांचा अनुभव. उल्हासनगरच्या mharal गावातील सूर्यनगर येथे दर मंगळवार आणि रविवारी विक्की गुरूंचा चमत्कारी दरबार भरतो, जिथे लाखोंच्या संख्येनं श्रद्धाळू भाविक दर्शनासाठी येतात. विक्की गुरूंच्या आशीर्वादाने भक्तांच्या समस्या सोडवल्या जातात. असंख्य लोकांनी त्यांच्याकडे अनुभवलेल्या चमत्कारांनी हा दरबार लोकप्रिय झाला आहे. आणि विशेष म्हणजे विक्की गुरु आपल्या भक्तांसाठी तुळजाभवानी, महाकाली, श्री स्वामी समर्थ अशा दैवतांसमोर गाऱ्हाणे घालून त्यांच्या समस्या सहज सोडवतात. दरबारातील अनेक भक्तांनी मुलबाळ नसल्यासारख्या असाध्य समाधानचे निराकरण किंवा समाधान मिळवल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील भाविक विक्की गुरूंच्या आशीर्वादासाठी येथे येत असतात. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.